पालघरच्या हुतात्मा चौकात आज शिवसेनेच्या ठाकरे गटाने मंत्रिमंडळातील डागाळलेल्या मंत्र्यांविरोधात जोरदार आंदोलन केलं. भ्रष्टाचार, डान्सबारशी संबंध आणि बुवाबाजीचे आरोप असलेल्या मंत्र्यांच्या राजीनाम्याची मागणी करत ठाकरे गटाने मंत्र्यांना पाठीशी घालणाऱ्या सरकारचा तीव्र निषेध केला. जिल्हा पदाधिकारी आणि शिवसैनिकांच्या उपस्थितीत झालेले हे आंदोलन राज्यभर सुरू असलेल्या शिवसेनेच्या निषेध आंदोलनाचा एक भाग होता.
कायद्याचे रक्षक बनले भक्षक, आहे कुठे जनतेकडे लक्ष? घरात बॅग पैशाची, सत्ता पन्नास खोक्यांची. बारच्या सावलीत बसलंय कोण? काळ्या धंद्याचे पुढारी दोन. महायुती सरकारमधील भ्रष्ट मंत्र्यांची हकालपट्टी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. काळे धंदे, भ्रष्ट कारभार, सत्ताधारी महाराष्ट्रावर भार. जे बोलतात पन्नास खोक्याला, असले मंत्री हवेत कशाला? काखेत रुमाल, चेहरा भोळा, बुवाबाजी मंत्र्यांना काढून ठेवा, काढून ठेवा, काढून ठेवा, काढून ठेवा.